नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 22 सप्टेंबर 2025 आहे. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार आज पुन्हा 22 तारखेला पावसाचा जोर हा वाढणार आहे. 23 तारखेला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आज छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर, गंगापूर, पैठण या तिन्ही तालुक्यांना पावसाचा जोर जास्त असेल. खुलताबादचा काही भाग, कन्नडचा काही भाग या भागांना सुद्धा पावसाचा जोर जास्त असणार आहे. सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री या भागांना सुद्धा मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. इकडे अहिल्यानगरचा कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा या भागांना सुद्धा पावसाचा जोर जास्त असणार आहे. अहिल्यानगरचा दक्षिणी आणि पूर्व भाग या भागांना सुद्धा पावसाचा जोर आज जास्त आहे. बीड जिल्हासुद्धा धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुण्याला सुद्धा पावसाचा जोर हा कायम आहे. उद्यापर्यंत हा पावसाचा जोर हा असाच असणार आहे. आज बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांना फवारणी करायची आहे त्यांनी मात्र 24, 25, 26 या 3 दिवसात छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना फवारणी करून घ्यायची आहे. त्यामध्येही ढगांचा जमाव बघून आपल्याला फवारणी करायची आहे. आणि पुन्हा छत्रपती संभाजीनगरला 27 तारखेला जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा, अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस येणार आहे. कारण की 27ला बघा, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक, धुळे, नंदुरबार हा कमी दाबाचा पट्टा असा जाणार आहे. त्यामुळे या भागांना मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टीसारखा पाऊस या जिल्ह्यांना होण्याची शक्यता 27 तारखेला आहे. तसेच 25 तारखेला चंद्रपूर, गोंदिया या भागांकडून पावसाला सुरुवात होईल. 26 तारखेला चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीडचा काही भाग, जालन्याचा काही भाग इथपर्यंत हा 26 तारखेलाच पाऊस येणार आहे. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा तुरळक ठिकाणी 26 तारखेला पाऊस येणार आहे. पण छत्रपती संभाजीनगरला 27 तारखेला दुपारनंतर पावसाचा जोर हा जास्त असणार आहे आणि रात्रीच्या वेळेस मात्र आपण झोपेत असतानाच मुसळधार स्वरूपाचा, अतिवृष्टीसारखा स्वरूपाचा पाऊस हा 27 तारखेला पडण्याची शक्यता, 28 तारखेला पडण्याची शक्यता राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जे धरणं भरले असेल त्या धरणकाठच्या लोकांनी सतर्क राहायचं आहे. छत्रपती संभाजीनगर झाला, जालना झाला, परभणी, हिंगोली, बीड, यवतमाळ, नांदेड या भागांना मुसळधार स्वरूपाचा, अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. कारण की कमी दाबाचा पट्टा या भागांमधूनच जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्याही सर्व तालुक्यांना हा अलर्ट आहे. त्यामध्ये जिथे धरणं भरले असेल त्या धरणकाठच्या लोकांनी सतर्क राहायचं आहे आणि ज्या नद्यांना सध्या पाणी चालू आहे त्या नद्यांनासुद्धा पाण्याचा जोर हा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्या नदीकाठच्या लोकांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. 27 आणि 28 2 दिवस हा पावसाचा जोर हा मुसळधार स्वरूपाचा असणार आहे. त्यानंतर पुन्हा 3-4 तारखेला एक सिस्टम बनणार आहे, पुन्हा 8, 9, 10 तारखेला एक सिस्टम बनणार आहे. त्यामुळे सातत्याने पाऊस हा छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळं शेतीचे कामं करत असताना आपल्याला ह्या उघडीप जेव्हा असेल तेव्हा लगबगीने आपल्याला शेतीचे कामे करायचे आहे. 24, 25, 26 या 3 दिवसात आपल्याला आपल्या पिकांना घरी घेऊन यायचं आहे, कारण की पुन्हा 27ला 28ला जोरदार पावसामुळे पुन्हा आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे 24, 25, 26 या 3 दिवसात आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पिकांचं नुकसान होणार नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. धन्यवाद.